शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी आणि नद्यांना आलेल्या पुरामुळे खरीपाच्या पिकांचे प्रचंड मोठे नुकसान झालेले आहे. पण राज्य सरकारकडून हेक्टरी साडेआठ हजार रुपये अनुदानाची घोषणा करण्यात आली आहे. याचबरोबर पीक विमा देखील शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा नाही. त्यामुळे चिडलेल्या शेतकऱ्यांनी आज थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर रुमणे मोर्चा काढला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करा, शेतीमालाला भाव द्या, खरीपाच्या पिकाचा सरसकट पीक विमा द्या आणि निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सातबारा कोरा करा, असं म्हणत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून सोडले. या रुमणे मोर्चात जिल्ह्यातील हजारो शेतकरी सहभागी झाले होते.
आज devendrafadnavis यांनी चुकीचा निर्णय घेऊन पंधरा रुपये ऊस दरात कपात केलेली आहे. त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि संपूर्ण कर्जमुक्ती हे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. परंतु यांचा नालायकपणा इतका या शासनाचा, तिथं आंदोलकाला बसायला तिथं पाणी होतं, शेवाळ होता, चिखल होता. आम्ही दहा दहा दोन घंट्यापूर्वी सांगितलं होतं निवेदन स्वीकारायला या, परंतु एक अवलाद निवेदन स्वीकारायला आली नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी निवेदन स्वीकारायला येणार नाहीत आम्ही इथून हलणार नाही. पंधरा रुपये उसातले कमी करा, कपातीचा निर्णय मागे घ्या. दुसरा कर्जमुक्तीचा निर्णय तात्काळ घ्या, हेक्टरी पन्नास हजाराची मदत द्या. ही मई मागणी नाही तर devendrafadnaviसांची मागणी आहे. या अशा सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. सगळ्याला जोपर्यंत जिल्हाधिकारी येणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
जिल्ह्यामध्ये दुष्काळाची काय परिस्थिती आहे?
जिल्ह्यात दुष्काळ अत्यंत बिकट भयानक परिस्थिती आहे भाऊ, परंतु या लोकांना त्यातलं काहीच गांभीर्य नाही. आणखीनही हे मस्त एसी मध्ये बसलेले आहेत, यायला काहीच होणार नाही. जोपर्यंत यायच्या बुडाला झेंडू बॉम्ब लागणार नाही तोपर्यंत यायला जाग येणार नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी येणार नाहीत तोपर्यंत आपण उठायचं नाही. मी विनंती करतो, खाली उठा, मी हात जोडायलो, खाली बसा.
जो महामोर्चा काढलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, या महामोर्चाचं नेतृत्व किशोरभाऊ ढगे हे करीत आहेत.
मला माहित आहे
तरी बी सरकारनं, पंजाब सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये जे अनुदान दिले शेतकऱ्याला, तेच अनुदान महाराष्ट्रामध्ये हे अनुदान मिळालं पाहिजे.
यायला जर नाही तर आपल्याला यायला उतरायचं नाही.
नसता आम्ही मंत्रालयात अवता घेऊन जाऊ. हे मोर्चा आज निस्ता रुमण्याचा होता, उद्या हे मोर्चा अवता घेऊन याच्या याच्या संसदमध्ये जाऊ, एवढंच बोलतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.